कधीकधी आपल्याला रात्रीच्या जेवणाला काय करावं हे सुचत नसेल तर हा उत्तम पर्याय आहे. आज आपण राजमा चावलची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी भरपूर टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मग कृतीकडे वळूया. अगदी चमचमीत आणि पोटभरीचा हा आपलं जेवण आहे, नक्की ट्राय करा. स्वागत आहे दीपालीज किचनमध्ये. आज आपण राजमा चावल करणार आहे. मी इथे 6 तास हे राजमा भिजवत ठेवलेलं आहे. रात्रीच्या वेळेस हे मी भिजवलेलं आहे, अगदी छान मुरलेलं आहे. आता आपण याला बॉईल करून घेऊया, म्हणजे उकळून घेऊया. कुकरमध्ये हे मी उकळून घेत आहे. छान सोक केले टाकून घ्यायचं आणि साधारण 2 ग्लास इथे पाणी टाकून घ्यायचं. इथे मी मीठ टाकायला विसरले होते, तुम्ही नक्की मीठ टाका. नंतर आपण याला 5-6 शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहे. त्यानंतर आपला राजमा छान शिजलेला आहे, बघू शकता. आता आपल्याला याच्यासाठी थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी कांदा, टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, लसूणच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहे. छान असं ओबडधोबडच कापून घेतलं आहे, जाळं मोठं मोठंच कापून घेतलेलं आहे ते, कारण की आपल्याला याला मिक्सरमध्येच ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी फाईन अशी पेस्ट करून घ्यायचं आहे. छान आपण हे वाटण करून घेणार आहोत. आपलं वाटण झालेलं आहे, बघू शकता. आता आपण याला राजमाला तडका देणार आहोत. छान 2 पडी चम्मच किंवा माझ्याकडे जे माप आहे त्याप्रमाणे मी 2 चम्मच आणि थोडंसं अर्ध इथे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण वाटण केलेलं सर्व वाटण इथे टाकून घेणार आहोत. छान तेलाला थोडंसं तडपू द्यायचं आहे. त्यानंतर हे वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटणाला छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की इथे टोमॅटो आणि कांदा छान शिजला पाहिजे, यासाठी आपल्याला 5 मिनिटे इथे परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर इथे आपण काही सुके मसाले टाकणार. त्या सुरुवातीला मी इथे मीठ टाकून घेतलं, 1 चम्मच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चम्मच धने पावडर टाकलेले आहे. त्यानंतर इथे मी पाव चम्मच हळद टाकले आहे आणि अर्धा चम्मच इथे मी लाल तिखट टाकलं आहे, कारण की आपण हिरव्या मिरच्याचा वापर केला आहे म्हणून हे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने राजमा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. छान याला झाकण ठेवून थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेऊन घ्यायचं आहे. 10 मिनिटांनी आपलं छान असं तेल सुटलं होतं. आता छान कुक झाला आहे आपला मसाला. त्यानंतर उकळलेला आपल्याला राजमा टाकून घ्यायचा आहे. सरळ राजमा टाकून घ्यायचा आहे. छान शिजला होता आपला राजमा.
शिजवताना एक काळजी घ्यायची की सुरुवातीला हाय फ्लेमवर राजमा शिजवून घ्यायचा आहे, नंतर कमी फ्लेमवर 5-6 मिनटं किंवा 5-6 सीट्या होऊ द्यायची आहे. छान शिजला जातो आपला राजमा. सर्व मी राजमा इथे टाकून घेतला आहे आणि जो स्टॉक पण आहे तो पण मी इथे टाकून घेतलेला आहे. आपल्याला बाहेरचं पाणी, ग्लासामधलं पाणी किंवा माठामधलं किंवा कशामधलंच पाणी टाकायचं नाही. आपण जो स्टॉक घेतला आहे तो स्टॉक इथे टाकून घ्यायचा आहे. आणि इथे मी किचन किंग मसाला 1 चम्मच इथे टाकलेला आहे. छान मिक्स होऊन द्यायचं आहे आणि थोडंसं 5 एक मिनिटाला कुक होऊ द्यायचं आहे. छान शिजल्यानंतर आपल्याला तेल सुटतं आणि छान तरी पण येते राजम्याला. आणि इथे थोडंसं कोथिंबीर इथे टाकून घ्यायचं आहे. रेडी टू सर्व झाला आपला. आता आपण आपला राजमा तयार झालेला आहे. आता आपण राईस करणार आहोत. छान आपला राजमा झालेला आहे. खूप टेस्टी हा राजमा होतो. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने बनवलं तर छान एकला चव येते. राजमा खूप पौष्टिक आहे म्हणून नक्की ट्राय करा. आता इथे मी 250 ग्राम बासमती राईस घेतलेला आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटाला आपल्याला भिजत घालायचं आहे. छान सोक झाल्यानंतर आपल्याला हे आपण याचे राईस कुक करून घेणार आहे. छान 15 मिनटं झालेला आहे आपला. त्यानंतर 1 चम्मच तेल टाकायचं आहे, 1 चम्मच जिरं टाकायचं आहे. त्यानंतर सोक झालेलं राईस टाकून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. आणि आपण आता इथे 250 ग्राम राईस घेतला आहे, त्यानुसार मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकत आहे. बस जास्त पाणी टाकायचं नाही आहे, छान कुक होतो. 1.5 ग्लास मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर पाहायचं आहे, थोडंसं कुक झाल्यानंतर इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चम्मच चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. छान आता मिक्स करून घेतल्यानंतर साधारण मीडियम फ्लेमवर याला कुक होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे आपला राईस पण तयार होतो आणि अगदी हेल्दी डिश आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघू शकता आपला राईस झालेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे. अशा पद्धतीने आपला दोन्ही पदार्थ करून झाले आहे. नक्की रेसिपी कशी झाली नक्की सांगा आणि तुम्ही देखील करून पहा.